नमस्कार, कसे बरे ना? बरेच असतील, मला माहिती आहे तुम्ही चांगलेच असता. माझ्या व्हिडिओला लाईक शेअर करत जा. कधीचाच व्हिडिओ केला नाही मी. माझे व्हिडिओ करणारा चालला गेला इथून आणि मग मला व्हिडिओ करणारा भेटत नाही आहे, म्हणून मी व्हिडिओ बनवला नाही आहे. हे बघा, आपल्याला बनवायचा आहे साबण. तर हे मी ऑनलाईन मागवलेलं आहे ग्लिसरीन soap. हे याचं बनवायचं आहे आपल्याला साबण. तर मी जेवढं बनवायचं आहे तेवढं कापून घेतलं आहे आणि बाकीचं हे मी नंतर बनवणार आहे, कारण की हे जास्त बनवून ठेवू नये. हे थोडंसं जेवढं लागतं तेवढंच बनवून ठेवायचं. तर आता घेतला आहे हा निंबाचा पाला. हा निंबाचा पाला इतका धुवून घेतला दोन वेळा, याच्यावर फार धूळ होती, हा धुवून घेतला. आणि हा कोरफडचा गर आणि हे ग्लिसरीन आणि हा थोडासा कलर आणि हे थोडीशी तुरटी घेतली आहे बारीक करून. हे बघा, तर आपण काय करू, या पातेल्यात बिलकुल थोडंसं पाणी घेऊ. हे बघा, थोडंसं पाणी घेतलं, याच्यामध्ये हे तुरटी टाकते. हे तुरटी तोपर्यंत या कढईमध्ये पाणी घेतलेलं आहे. आता हे पाण्यामध्ये हे तुरटी तोपर्यंत विरघळी. या पाण्यामध्ये तुरटी टाकली. आता हे आपण बारीक करून घेऊ. निंबाचा पाला आणि याची पेस्ट बनवून घेऊ. हे कोरफडचा गर हे घेतलंय भांडं आणि याच्यात हे टाकलंय. आता आपण हे कोरफडचा गर आणि हे निंबाचं आहे ना, या चाळणीने गाळून घेऊ. हे बघा, थोडंसं पाणी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून हे पण याच्यात टाकून घेऊ. आता हे छान मग असं असं गाळून घेऊ मस्त. नाही बी गाळलं तरी चालते, पण ते चांगलं नाही वाटणार मग आंघोळ करताना सगळ्या बाथरूममध्ये होईल. तर आपण छान गाळूनच घ्यायचं याला. बघा, ही तुरटी वितळली आता याच्यामध्ये पातेल्यात. हे बघा, पूर्ण वितळून गेली, काहीच राहिलं नाही. आता आपण याच्यामध्ये हे जे हे soap आहे ना, हे टाकून घेऊ. हे वितळ्यासाठी ठेवलं आहे, हे पण वितळून याचं पाणी होईल. आणि ह्या पाण्यामध्ये आपण थोडंसं असं हे ग्लिसरीन टाकू. तुरटी आणि हे ग्लिसरीन, हे एक चमचा भर ग्लिसरीन टाकते मी. हे टाकलं आणि थोडासा असा कलर टाकून घेऊ.
थोडासा कलर टाकला मी आणि आता याला आपण एकजीव करून घेऊ. हे एकजीव झालेलं आहे. आता हे वितळू देऊ. गॅस आपण आता फुल करू. मी बारीक केलेला होता गॅस, पूर्ण वितळलेलं आहे. हे बघा, हे छान झालेलं आहे. आता आपण काय करू, याच्यामध्ये हे टाकून देऊ. हे आपण तयार केलेलं आहे ना लिक्विड, हे याच्यात टाकून देऊ आणि हे पण एकजीव करून घेऊ याच्यामध्ये. आता हे छान झालेलं आहे, मस्त झालेलं आहे. आता आपण काय करू, याच्यामध्ये ओतून घेऊ आणि हा गॅस बंद करून घेऊ. हे बघा, छान असे आपले साबण तयार होतील. हे बघा, मी हे 2-3 5-1 तास राहू दिलं आहे. या असा आयुर्वेदिक साबण मी तुम्हाला करून दाखवते. हे बघा, मी हे 5 तास राहू दिलं फक्त आणि 5 तासानंतर हे साबण मी तुम्हाला दाखवते. हे बघा, किती छान झालेले आहे असे आयुर्वेदिक साबण. हे छान असं मी अर्धा किलो मागवलं होतं ऑनलाईन soap आणि त्याच्यामध्ये ॲलोवेरा, काही तुरटी टाकून, ग्लिसरीन असं टाकून मी हे साबणं बनवून दाखवले तुम्हाला. हे बघा, हे वरून वरून हा फेस आलेला आहे आणि हे खालून हे बघा, हे असे छान आयुर्वेदिक साबणं मी तुम्हाला करून दाखवलेले आहे. असे तुम्ही पण बनवा आणि तुम्ही पण अर्ध्या किलोवर मला हे पण फ्री मिळालेलं आहे, हे पण फ्री मिळालं. आणि अर्धा किलो soap मी ऑनलाईन मागवलेला होता, त्याच्यामध्ये हे बाकीचा आहे अजून, त्याच्यामध्ये होतीन 4 साबणं आणि हे 4 साबणं, 8 साबणं, 8 साबण मी तुम्हाला करून दाखवलेले आहे. असे छान साबण मी करून दाखवलेले आहे आयुर्वेदिक. हिवाळ्यामध्ये हे लावा, आपली त्वचा मुलायम राहते आणि छान राहते. हे असं तुम्ही पण करा आणि तुम्ही पण लावा अंगाला. हे खूप छान झालेले आहे. दोन पण दाखवते तुम्हाला किती छान झाला हा साबण.
हे बघा, हे बघा, किती छान लवकर न विरघळणारा आयुर्वेदिक छान असा साबण झाला आहे. तुम्ही पण बनवा आणि तुम्ही पण लावा आणि तुम्ही पण छान अंगाला खाज येत नाही आणि खूपच छान असतो हा आयुर्वेदिक. हे हिवाळ्याचा तळे तुळे पडताना अंगाला. हे बघा किती छान झालेला आहे, मस्त झालेला आहे.